बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
शहापूर येथे आज दहीहंडी उत्सवामध्ये गोविंदा पथक गंगा रोड यांच्या वतीने बदलापूर येथील घटनेचा जाहीर निषेध. शहापूर येथे झालेल्या दहीहंडी उत्सवामध्ये गोविंदा पथक गंगा रोडच्या वतीने बदलापूर येथे झालेल्या घटनेचा निषेध करताना निष्पाप कळी, निशब्द आई बाबा बदलापूर, मनोविकृत वासनांध घृणास्पद प्रवृत्तीचा जाहीर निषेध. मानवता इथे शर्मिंदा झाली. गोविंदा पथक गंगा रोड शहापूर असे बॅनर दाखवून निषेध व्यक्त करण्यात आला.